नमस्कार मित्रांनो, तुमचं एक्झाम सेंटर या यूट्यूब चॅनेलवर हार्दिक स्वागत. आज आपण या व्हिडिओमध्ये अंगणवाडी मुख्य सेविका या पदाचा अभ्यासक्रम व त्याचबरोबर या पदासाठी लागणारी कोणकोणती महत्त्वाची पुस्तके आहेत ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आणि सरळ सेवा भरतीची अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही अजून आमच्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा. चला तर आज आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. जसं इथं तुम्ही बघू शकता, अंगणवाडी मुख्य सेविका या पदासाठी एकूण चार विषय असणार आहेत. त्यापैकी मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान व गणित व बुद्धिमत्ता असे चार विषय असणार आहेत. त्यासाठी प्रत्येकी पंचवीस प्रश्न असणार आहेत आणि त्या प्रत्येकाला पन्नास गुण असणार आहेत. असे तुमचे एकूण शंभर क्वेश्चन असणार आहेत आणि त्यासाठी दोनशे मार्क असणार आहेत. त्यांची काठीण्य पातळी पदवीच्या लेवलचे प्रश्न तुम्हाला परीक्षेत विचारले जातील आणि त्यासाठी तुम्हाला दीड तास वेळ असणार आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला आता कोणकोणती महत्त्वाची पुस्तके लागणार आहेत ते आता आपण पुढे पाहणार आहोत. जसं की तुम्ही इथं बघू शकता, मराठीसाठी एकूण पंचवीस प्रश्न असणार आहेत, त्यासाठी पन्नास मार्क असणार आहेत. त्यासाठी तुम्ही बाळासाहेब शिंदे यांचं मराठी व्याकरण हे पुस्तक वापरू शकता. हे पुस्तक टी सी एस आणि I B P S पॅटर्ननुसार येतं. म्हणजे जसं आता सरळ सेवा भरती ऑनलाईन झाल्यापासून टी सी एस हे कंपनी क कंडक्ट करते, त्यामध्ये कोणकोणते प्रश्न विचारण्यात गेलेले आहेत ते सर्व पुस्तक यात अपडेट केलेले आहेत. आणि त्याचबरोबर इंग्लिशसाठी तुम्ही बाळासाहेब शिंदे यांचंच पुस्तक वापरू शकता. हे सुद्धा टी सी एस पॅटर्ननुसार आहे. मी कुठल्या पुस्तकाची ॲडव्हर्टाइजमेंट करत नाही, तुम्हाला योग्य पुस्तक योग्य पदासाठी कुठलं लागतं ते सांगणार आहेत. फक्त तुम्ही इथं लक्ष देऊन बघा. अंग आणि सामान्य विज्ञानसाठी तुम्ही के सागर यांचं पुस्तक उत्तम आहे. या पुस्तकामध्ये जवळजवळ पंचवीसपैकी पंधरा ते अठरा क्वेश्चन आलेले आहेत. आणि त्याचबरोबर फास्ट मॅथ्ससाठी तुम्ही सतीश वसे यांचं पुस्तक वापरू शकता. हे सुद्धा टी सी एस पॅटर्ननुसार आहे. त्याचबरोबर बुद्धिमत्ता चाचणीसाठी तुम्ही पंढरीनाथ राणे, त्याचबरोबर तुम्हाला जे योग्य पुस्तक वाटतं ते तुम्ही वापरू शकता. जसं की इथं तुम्ही बघू शकता, हे पुस्तक वापरून झाल्यानंतर तुम्हाला आणखी काही एक्सटर्नल सोर्स हवे असतील तर तुम्ही सामान्य ज्ञान या विषयासाठी दहावीपर्यंतचे पाठ्यपुस्तके वापरू शकता. या पाठ्यपुस्तकातून टी सी एस हे बरेच क्वेश्चन विचारले गेलेले आहेत. अशाच नवनवीन आणि सरळ सेवा भरतीची अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.